नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
डील करत असतील कोणासोबत तरी, खूप सारे डील होत आहेत, आपल्याला सगळ्यांना माहित असतंय. कुठला तरी रोडचा टेंडर असेल, काहीतरी असेल, ते बोलतायत म्हणून त्यांना आपण कुठलाही डिस्टर्बन्स करणार नाही. आपण सुशिक्षित आहेत, आपण त्यांना सहकार्य करू. परंतु अर्ध्या तासात जे ते खाली आले नाही तर याच्यानंतर काय करायची?
का तर आम्ही विद्यार्थी आहोत म्हणून का? आणि मला तुम्हाला इतकंच सांगायचंय, हे फक्त आमचा लढा नाहीये, तुमचा सुद्धा आहे. आज आमचे आमचे हॉस्टेल गळतायत, आमचे रूम गळतायत, आमचे प्रश्न आहेत, तसेच तुमचे सुद्धा प्रश्न आहेत. हे प्रश्न सगळ्या विद्या सगळे विद्यार्थी ते सहन करतात, मुलींपासून तर मुलांपर्यंत विद्यार्थी सहन करतात. जर आज तुम्ही इथे आलात नाही आणि स्वतःच्या हक्कासाठी भांडलात नाही तर मग काय होणार आहे या देशाचं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आपण एक जागरूक नागरिक आहोत आणि नागरिक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून आणि एका डेमोक्रेसीमध्ये राहत असले म्हणून आपल्याला इथं जमायचंय आणि व्हीसींना प्रश्न विचारायचे आहेत आणि त्याचे उत्तर मागायचे आहेत. जोपर्यंत आमच्या समस्यावर ते निदान देत नाही तोपर्यंत आज आम्ही जाणार नाही व्हीसी ऑफिस मधनं कुठेही. ते सांगतायत की आम्ही कोट्यवधी पैसा हा खर्च केलाय हॉस्टेलवर. जी फाईव्ह ला सांगितलं की मागच्या वर्षी त्यांनी पाच कोटी रुपये पैसा खर्च केलाय. अरे तो पाच कोटी काय ड्रेनेज मध्ये गेलेत की पाईपांमध्ये अडकले? आणि जे लिकेज होते त्या लिकेजला तुम्ही ते नोटा लावलेत का पाच कोटी? कसं होतंय ते लिकेज कसं होतंय? वास मारता सगळ्यांचं हॉस्टेल, वॉशरूमची सुविधा नाही, स्वच्छता नाही. अरे रोज हॉस्टेलचे वॉशरूम साफ केले पाहिजे, इतकी अक्कल सुद्धा विद्यापीठ प्रशासनाला नाही का? आणि आपल्याला एकच एकच ध्यास आपल्या मनात ठेवायचा आहे की या विद्यार्थ्यांचा लढा आहे आणि या विद्यार्थ्यांच्या लढ्यामध्ये तुम्ही सामील झालं पाहिजे, तुम्ही आलात पाहिजे, कारण हे तुमचे प्रश्न आहेत, हे आपले प्रश्न आहेत आणि या प्रश्नासाठी आपल्याला जाब विचारायचा आहे आणि त्याच्यावर तोडगा काढायचा आहे, म्हणजे आज काढायचा आहे. तुम्हाला इतकंच सांगतो, अरे बघताय का, बघताय का विद्यापीठ प्रशासन, विद्यापीठ प्रशासन, चला.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.